ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. गावातील सर्व ईश्वरनिष्ठ भाविक भक्त मंडळींना सूचना आहे. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने गेली 7 वर्षापासून पवित्र अशा श्रावण मासामध्ये पुण्यपावन ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित केलेला आहे. तरी यावर्षी या पारायण सोहळ्याचा संकल्पपूर्ती सोहळा मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. घर तेथे ज्ञानेश्वरी, घर तेथे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये 9033 ओव्या एवढे ग्रंथ आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून यावर्षी वाटप करण्यात आलेले आहेत. गेली 7 वर्षापासून साधकापर्यंत हा ग्रंथ पोहोचण्याचं काम आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेने केलेलं आहे. 42 साधकापासून 9033 साधकाचा संकल्प यावर्षी ऐतिहासिक सोहळा संपन्न होणार आहे. तरी या पारायण सोहळ्यामध्ये गावातील ज्या ज्या मंडळीच्या घरामध्ये पवित्र असा ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे, त्या सर्वांनी यावर्षी श्रावण मासामध्ये आपल्याच घरी, आपल्या देवघराजवळ आपण सर्वांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं आहे. पारायणाची सुरुवात 5 ऑगस्ट 2024 रोजी आपल्याला करायची आहे आणि 9 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या पारायणाची सांगता भव्य आणि दिव्य असा सोहळा मामा मंगल कार्यालय, मारतळा येथे संपन्न होणार आहे. उद्धवरावजी पाटील कौडगावकर यांच्या मामा मंगल कार्यालयामध्ये 9 सप्टेंबर 2024 रोजी मोठा ऐतिहासिक सण उत्साहामध्ये, भक्तिपूर्ण वातावरणामध्ये त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वांनी साक्षीदार होण्याचा कार्यक्रम आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने होतो आहे. तरी आपण सुद्धा या भावगंगेत, या प्रेमगंगेत आनंदाचा कंद भगवान परमात्मा, त्या भगवान परमात्म्याकडेच जो आनंद आहे, त्या आनंदामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन आपल्या जीवनाचं कल्याण करण्याचं महत्त्वाचं कार्य आपण यावर्षी श्रावण मासामध्ये करायचं आहे.
चातुर्मासामध्ये अनेक साधू संत तप अनुष्ठान करतात. आपल्याला चातुर्मास करणं जरी होत नसेल तरी आपण पवित्र अशा श्रावण मासामध्ये या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपला तप, आपला अनुष्ठान या नियमाने आपण या पारायणामध्ये सहभागी होऊन या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय आपण सर्वांनी घ्यायचा आहे. ज्याच्या गळ्यात माळ आहे, जे गुरुभक्त मंडळी असतील सर्वांनी, जे भगवंताला जाणणारी मंडळी असेल त्या सर्वांनी या पारायणामध्ये सहभागी होऊन आपल्या जीवनामध्ये यश, शांती, सुख, समाधान लागण्याकरता या पवित्र अशा श्रावण मासामध्ये आपण सर्वांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करण्याची कृपा करावी. आपल्या पारायणाची सुरुवात 5 ऑगस्टला होते आहे आणि 9 सप्टेंबरला आपल्याला सामूहिक सांगता मोठा भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम मामा मंगल कार्यालय मारतळा येथे संपन्न होणार आहे. एक दिवस आपण सांगतेला आवर्जून उपस्थित राहण्याची कृपा करावी अशी विनंती आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने आपल्याला करण्यात येत आहे. तरी सर्वांनी या सूचनेकडे लक्ष देऊन आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची कृपा करावी. सूचना.